ॲक्शन मोडमध्ये पोलीस अधीक्षक तुषार दोशी, निवेदन मिळताच फोनवरून दिले कारवाईचे आदेश. नमस्कार, vruttashahi news मध्ये आपले स्वागत आहे. चला तर पाहू आजची सविस्तर बातमी. फलटण तालुक्यातील सस्तेवाडी गावात शाळा आणि अंगणवाडी परिसरात सुरू असलेल्या अवैध दारूविक्रीचा प्रश्न आता ऐरणीवर आला आहे. या अवैध व्यवसायामुळे गावातील तरुण पिढी व्यसनाच्या आहारी जात असल्याने फलटण तालुका होलार समाज संघटनेने आज जिल्हा पोलीस अधीक्षकांकडे धाव घेतली. यावेळी संघटनेचे सातारा जिल्हा अध्यक्ष श्री लालासो शिवाजी आवटे, उपाध्यक्ष श्री मंगेश मोहन नामदास आणि फलटण तालुका अध्यक्ष श्री राहुल करे यांच्यासह पदाधिकाऱ्यांनी पोलीस अधीक्षक तुषार दोशी यांना लेखी निवेदन दिले. निवेदन मिळताच अधीक्षकांनी तत्परता दाखवत फोनवरूनच स्थानिक पोलिसांना तातडीने कारवाईचे आदेश दिले आहेत. या विषयावर होलार समाज संघटनेच्या प्रतिनिधींनी नेमकी काय भूमिका मांडली आहे, पाहूया.
अखिल भारतीय होलार समाज संघटना सातारा जिल्हा अध्यक्ष आणि उपाध्यक्ष मंगेश मोहन नामदास, समवेत फलटण तालुक्यातील सस्तेवाडीचे समाज बांधव यांच्या उपस्थितीमध्ये आज फलटण तालुक्यामधील सस्तेवाडी गावामधील या अंगणवाडी परिसरामधील अवैध दारू विक्रीचा जो कारभार चालू झालेला आहे, या कारभारावरती नियंत्रण ठेवण्यासाठी सस्तेवाडीतील समाज बांधवांनी आज माननीय पोलीस अधीक्षक दोशी साहेबांना निवेदन देऊन त्यांना आम्ही निवेदन देऊन त्यांना निवेदनाद्वारे साहेबांनी तात्काळ फलटण पोलीस स्टेशनला फोन करून कायदेशीर कारवाई करून त्यांना दारू बंदी विक्रीवरती बंदी आणावी म्हणून त्यांनी आदेश जारी केलेले आहे.
मी राहुल रामचंद्र करे, होलार समाज संघटना फलटण अध्यक्ष या नात्याने आज जिल्हाधिकारी तुषार दोशी साहेबांना दारू अवैध विक्रीच्या संदर्भात निवेदन दिलेलं आहे. त्याच्यावर तुषार साहेबांनी लगेच त्वरित कारवाई केली, त्याबद्दल मी त्यांचा धन्यवाद आहे.
कारवाई केली.
पोलीस अधीक्षकांच्या आदेशानंतर आता स्थानिक पोलीस या अवैध दारूविक्रीवर कधी आणि कशी कारवाई करतात, याकडे संपूर्ण तालुक्याचे लक्ष लागले आहे.